आज आपण कडबू करूया, म्हणजे पुरणाचे करंजी. आता जे मिक्सरमधनं काढून किंवा पुरण यंत्रामधनं काढून जे पुरण जाडसर राहतं त्याचं हे जाडसर आहे. याच्यात थोडीशी हरभऱ्याची डाळ, थोडंसं जाडसर असं असतं, मग ह्याची पुरणाची पोळी नीट होत नाही, म्हणून मी ह्याच्यात कडबू करायचं म्हणजे पुरणाची करंजी. ह्या अशा मी 3-4 करून घेतलेल्या आहेत, पण आता ही कशी करायची दाखवते. ही थोडीशी पुरी लाटून घेतलेली आहे मी ती, आणि त्याच्यात पुरण पुढच्या बाजूला भरायचं, मध्ये भरायचं नाहीये, पुढच्या बाजूला, कारण कसं हरभऱ्याची डाळ असते की नाही मध्ये ती, त्याच्यामुळे करंजी फाटायची शक्यता असते. राहिलेल्या पुरणाचं करायचं हे, म्हणजे मग ह्याचं दिंड पण करतात, दिंड पण करतात कधी नागपंचमीच्या दिवशी. ही आता पुरंजी करंजी करून झालेली आहे. आता ह्याला आपण कापून घ्यायचं. आता हे बघा, हे असं हे जाडसर जे राहिलेलं असतं ना त्याचं हे दिसतं. आता ह्याची मी तळून घेणार आहे. आता मी हे तळून घेते. आपलं थोडंसं तळलं की नाही बघूया. हे झालेली आहे करंजीचं तेल गरम झालेलं आहे. आता मी ह्याच्यात सोडते. दोनच राहतात, त्या दोनच घेऊ आपण. करंज्या तळून झालेल्या आहेत. असे गुरुवारचं, आज गुरुवारची पूजा करायची की नाही, म्हणून मी अशा करंज्या तळायच्या, गोड नैवेद्य दाखवायचा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं.